अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. क्रमांक एक, अपचनाचा त्रास वारंवार होत असेल तर दररोजच्या जेवणात ओव्याचा समावेश करावा. क्रमांक दोन, दररोज एक चमचा दालचिनी पावडरचे सेवन केल्यास आरोग्यात मोठी सुधारणा होते. क्रमांक तीन, बटाट्याचा पराठा बनवताना पराठ्याचे पीठ मऊसूत मळावे, म्हणजे पराठे लाटताना आतले सारण बाहेर येणार नाही आणि बटाट्याचे सारण पूर्ण थंड असेल तेव्हाच भरा. बटाट्यामध्ये ओलावा जास्त असल्याने सारण चिकट होते आणि पराठे फाटतात. सारणातील ओलावा घालवण्यासाठी त्यात भाजलेले बेसन पीठ किंवा ब्रेडक्रम्स वापरावेत. क्रमांक चार, लिंबू, हळद, मीठ आणि मोहरीच्या तेलाने दात घासल्यास ते पांढरेशुभ्र होतात आणि हिरड्यांचे आजार दूर होतात. पण डोळ्यांचा आजार असेल तेव्हा दात मात्र घासू नये. क्रमांक पाच, मेथी धुतल्यानंतर लगेचच बनवा, कारण जास्त वेळ पाण्यात धुवून ठेवल्यास ती कडवट होते. क्रमांक सहा, दररोज बीटाचा रस प्यायल्याने रक्त शुद्ध होते आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. क्रमांक सात, ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये नेहमी ताजे दही घाला. फ्रीजमधील किंवा जुने दही वापरल्यास दही फाटण्याची शक्यता असते, ज्यामुळे भाजीची चव बिघडते. क्रमांक आठ, बऱ्याच लोकांना हिवाळ्यामध्ये गरम पाण्याने आंघोळ करणे आवडते, पण गरम पाण्याने आंघोळ करणे केसांसाठी हानिकारक ठरू शकते. यामुळे केसातील नैसर्गिक ओलावा निघून जातो आणि केस आणखी कोरडे पडतात. तसेच केसांचे नैसर्गिक तेलसुद्धा नष्ट होते, ज्यामुळे खाज येण्याची आणि कोंडा होण्याची समस्या वाढते. क्रमांक नऊ, भाजीमध्ये जर लिंबाचा रस घालणार असाल तर भाजीत शेवटी टाकावा. आधीच घातल्यास त्यातील व्हिटॅमिन सी नाहीसे होते. क्रमांक दहा, भाज्या उकडलेले पाणी फेकून न देता रस्सा बनवण्यासाठी वापरावे, त्यामुळे पौष्टिकता टिकून राहते.
क्रमांक अकरा. खूप वेळ झोपण्याची सवय स्मरणशक्ती कमजोर करते. क्रमांक बारा. पीठ मळल्यानंतर किमान पंधरा ते वीस मिनिटे झाकून ठेवावे. यामुळे चपात्या वातड होत नाहीत आणि अधिक काळ मऊ राहतात. क्रमांक तेरा. पावभाजी बनवताना जर बटर नसेल तर साजूक तुपाचा वापर करा. यामुळे पावभाजीला छान चमक आणि चव येते. क्रमांक चौदा. कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीला रसरशीत लाल रंग आणण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरावी. क्रमांक पंधरा. तेलकट झालेले किचन सिंक आणि टाईल्स चमकवण्यासाठी बेकिंग पावडर आणि व्हिनेगरचे मिश्रण वापरा. क्रमांक सोळा. जिरे, मिरी आणि तमालपत्र भाजून त्याची पावडर सुक्या भाजीत शेवटी टाकल्यास भाजीची चव कित्येक पटीने वाढते. क्रमांक सतरा. कणिक मळताना कोमट पाणी वापरावे. जर तुम्ही पाण्याऐवजी दूध वापरले तर पोळ्या अधिकच मऊ होतात. क्रमांक अठरा. कणिक मळण्यापूर्वी पीठ चाळून घेणे आवश्यक आहे. यामुळे पोळी छान हलकी होते. क्रमांक एकोणीस. मळताना पिठाला थोडे साजूक तूप किंवा तेल लावल्यास पोळीचा मऊपणा टिकून राहतो. क्रमांक वीस. पोळी भाजून झाल्यावर त्यावर लगेचच गरम तूप लावावे. यामुळे चव तर वाढतेच, पण पोळी बराच वेळ मऊ राहते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.